रुग्णालयाबाबत अखेर तोडगा निघालाय. शर्मिला ठाकरे आणि अजित पवारांची चर्चा झाली, त्यानंतर हा तोडगा निघाल्याचं शर्मिला ठाकरेंनी सांगितलं. येत्या 2 दिवसात 46 कोटी वाडियाला दिले जाणार आहेत अशी माहिती शर्मिला ठाकरेंनी दिली. तर वाडिया रुग्णालय सुरू राहणार असल्याचं आश्वासन अजित पवारांनी दिलं आहे. नरेंद्र मोदी यांची छत्रपती शिवाजी महाराज यांच्याशी तुलना केल्याप्रकरणी उदयनराजे भोसले यांनी अखेर आज मौन सोडलं. पत्रकार परिषद घेऊन मोदींसोबतच शरद पवारांवर जोरदार टीका उदयनराजेंनी केली. तर शिवसेनेलाही यावेळी राजेंनी चांगलंच धारेवर धरलं. जेव्हा तुम्ही कुणालाही जाणता राजा ही उपमा देत असता तेव्हा विचार करायला हवा, इतर कुणालाही ही उपमा लावली जात असल्याचा मी निषेध करतो असं म्हणत उदयनराजेंनी शरद पवारांचं नाव न घेता अप्रत्यक्षपणे त्यांच्यावर टीका केली. याच पत्रकार परिषदेमध्ये महाशिव आघाडी नाव का बदललं असा सवालही त्यांनी उपस्थित केला. दरम्यान शिवसेनेनं तर वडापावलाही शिव वडापाव नाव दिल्यावरून टीका केली. दुसरीकडे त्यांनी त्यांच्या राजीनाम्याचा विषयही काढला. मी निवडून आल्यावर राजीनामा दिलेला आहे, मी खासदारकीसाठी लाचार झालेलो नाही असं उदयनराजे भोसले म्हणाले. राष्ट्रवादी Congress पक्षाचे प्रवक्ते आणि कॅबिनेट मंत्री नवाब मलिक यांचे भाऊ नगरसेवक कप्तान मलिक यांनी काही कामगारांना मारहाण केल्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय. कुर्ल्याजवळच्या चुनाभट्टी भागात रस्त्याचं काम सुरू होतं, तिथे 4 कामगारांना कप्तान मलिकांनी मागच्या महिन्यामध्ये मारहाण केली, पण त्याचा व्हिडिओ आता व्हायरल होतो आहे. यापुढे इथे दिसला तर हातपाय कापून ठेवीन अशी धमकी सुद्धा कप्तान यांनी या कामगारांना दिली. मी कुणावरही नाराज नाहीये, नाराजीबाबत काही जण चुकीच्या बातम्या पसरवतायत. सध्या मी नगरविकास विभागातील अधिकाऱ्यांसोबत बैठका घेतोय. दरम्यान माझं मंत्रालयातील सगळं काम व्यवस्थित सुरू आहे, त्यामुळे नाराजीचा प्रश्नच येत नाही अशी माहिती नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. आज के शिवाजी नरेंद्र मोदी या पुस्तकावरून भाजपवर होणाऱ्या टीकांना चंद्रकांत पाटलांनी उत्तर दिलं. हे पुस्तक भाजपचं अधिकृत नाही, त्यामुळे पुस्तकाबद्दल म्हणायचं ते म्हणा, पण भाजपवर राग का काढता असा सवाल चंद्रकांत पाटलांनी विचारला. तर सावरकर आणि गोडसेंबद्दल अपशब्द वापरले त्यावर संजय राऊतांची बोलती बंद का होती असा सवाल पाटलांनी विचारला. समुद्रामध्ये भव्य शिवस्मारक उभारण्याला स्थगिती देण्यात आली होती. ही स्थगिती उठवण्यासाठी महाराष्ट्र सरकारनं याचिका दाखल केली आहे. सुप्रीम कोर्टातील महाधिवक्ता तुषार मेहता यांनी CJI समोर या प्रकरणाचा उल्लेख केला. या प्रकरणी आगामी 2 आठवड्यात सुनावणी होणार आहे. आज पुण्यामध्ये शिवाजीनगर ब्लॉक येथे Congress तर्फे छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना नरेंद्र मोदी यांच्याशी केल्याबद्दल भाजप सरकारचा आणि पुस्तक प्रकाशक गोयल यांचा, पुस्तक लेखक गोयल यांचा जाहीर निषेध करण्यात आला. शिवाजीनगरमधील ज्ञानेश्वर पादुका चौकात Congress च्या पदाधिकाऱ्यांनी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. पंतप्रधान नरेंद्र मोदींची शिवाजी महाराजांसोबत तुलना करण्यात आल्यानं भोकरदनमधील विविध पक्ष संघटनांनी जाहीर निषेध नोंदवला. लेखक भगवान गोयल यांच्यावर कारवाई करा अशी मागणी करण्यासाठी त्यांना प्रतिकात्मक जोडे मारून प्रतिमा दहन त्यांचं करण्यात आलं. यावेळी जोरदार घोषणाबाजीही झाली. छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदींची तुलना केल्याचे तीव्र पडसाद पंढरपुरातही उमटले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची तुलना करणारे पुस्तकाचे आणि लेखक भगवान गोयल यांचं आज पंढरपुरातील शिवप्रेमींनी संताप व्यक्त करत लेखकाच्या प्रतिमेला जडोमारा आंदोलन केलं. यावेळी भाजप आणि नरेंद्र मोदींच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली.
आज के शिवाजी नरेंद्र मोदी पुस्तकाच्या विरोधात महाराष्ट्रात तीव्र पडसाद उमटतायत. सांगलीमध्ये राष्ट्रवादी Congress पक्षाकडून या पुस्तकाच्या विरोधात आंदोलनं करण्यात आली. शहरातील राष्ट्रवादी Congress भवनासमोर राष्ट्रवादी Congress च्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीचा तीव्र शब्दात निषेध केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची तुलना करणाऱ्या पुस्तकाचे लेखक भगवान गोयल यांचा नागपुरातील पश्चिम नागपूर युवक Congress तर्फेही निषेध करण्यात आला. भाजप, RSS आणि नरेंद्र मोदींच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. पुस्तक मागे घेण्यात आल्याचं भाजपनं जाहीर केलं असलं तरी ठिकठिकाणी आजही आंदोलन सुरूच राहिलेली बघायला मिळाली. आज के शिवाजी असा उल्लेख पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा केल्यामुळे देशात सगळ्या स्तरातून संताप व्यक्त होतोय. आज आमदार अबू आझमी यांना आज के शिवाजीवर विचारलं असता त्यांनी कहा राजा भोज कहा गंगू तेली असं उत्तर देऊन पुस्तकावर जहरी टीका केली. आज के शिवाजी नरेंद्र मोदी पुस्तकावर बंदी आणावी तसंच प्रकाशकावर आणि लेखकावर गुन्हा दाखल करावा अशी मागणीसाठी भुसावळ महिला राष्ट्रवादी Congress पक्षातर्फे निदर्शनं करण्यात आली. तहसील कार्यालयाबाहेर पंतप्रधानांची छबी असलेले बॅनर जाळण्यात आले. यावेळी तहसीलदारांना निवेदन देऊन पुस्तकावर बंदी आणण्याची मागणी करण्यात आली. एप्रिलपासून पहिल्या टप्प्यातील पुणे मेट्रो धावणार आहे. संत तुकाराम नगर ते फुगेवाडी टप्पा एप्रिलपासून सेवेत येणार आहे. 5 किलोमीटरचा हा टप्पा आहे. काम मार्च अखेरपर्यंत पूर्ण करण्याचे आदेश नगरविकास मंत्री एकनाथ शिंदेंनी दिले आहेत. राज्यातील विकसित शहर म्हणून नवी मुंबईकडे पाहिलं जातं, मात्र नवी मुंबईच्या वाढत्या लोकसंख्येकडे पाहता सुविधा पुरवणं आता त्यांना नाकी नऊ येणार आहेत किंवा ते अजून बाकी आहे. याकरता नवी मुंबई महापालिकेनं सिडकोकडून येणं बाकी असलेल्या 520 भूखंडाची यादी सिडकोला दिली आहे. महापालिकेला भूखंड देण्यास सिडको सकारात्मक असल्याचं महापालिका आयुक्त अण्णासाहेब मिसाळ यांनी सांगितलं. शिर्डीमधील दुहेरी हत्याकांडातील फरार आरोपी मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेनं विक्रोळीत पकडले. 2011मध्ये प्रकाश अवसरकर यानं 2 तरुणांची हत्या केली होती. त्याला अटकही करण्यात आली होती, मात्र तो जामिनावर सुटला. त्यानंतर 10 वर्ष तो न्यायालयात तारखेला हजर राहत नव्हता, त्यामुळे त्याला फरार घोषित करण्यात आलं होतं. लग्नाआधीच HIV ग्रस्त असल्याचं पत्नीपासून लपवून ठेवल्याप्रकरणी पतीच्या विरोधात कामोठे पोलिसात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पनवेलमध्ये राहणाऱ्या या तरुणीचा 2016मध्ये कल्याणमधील तरुणाशी विवाह झाला होता. काही दिवसात तो आजारी पडल्यावर उपचारादरम्यान त्याला HIV असल्याचं लक्षात आलं आणि त्यानंतर या तरुणीनं गुन्हा दाखल केला. शासनाचे शुल्क बुडवून अवैधरित्या गौण खनिजाची वाहतूक करणाऱ्यांवर अंबरनाथ महसूल विभागाकडून कारवाई सुरू आहे. या कारवाईत 2 ट्रक आणि गुजरातहून अंबरनाथ तालुक्यात येणारा रेतीचा कंटेनर जप्त करण्यात आलाय. गेल्या 2 दिवसांपासून अशा वाहनांवर कारवाई केली जाते. गेल्या 8 महिन्यांमध्ये महसूल विभागाकडून 20 लाखांचा दंड वसूल करण्यात आलाय.
विरारमधील चंदनसार इथं असलेल्या HDIL company मागे असणाऱ्या जीवदानी डोंगर परिसरात आग लागली होती. या आगीत सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. आगीचं कारण मात्र अद्याप अस्पष्ट आहे. उल्हासनगरमध्ये अज्ञात टोळक्याकडून 10 ते 15 वाहनांची तोडफोड करण्यात आली आहे. लाल चक्की भागातील गुरुद्वाराजवळ असलेल्या रस्त्याच्या शेजारी उभ्या असलेल्या कार आणि रिक्षा यांची मोठ्या प्रमाणात तोडफोड करण्यात आली आहे. विठ्ठलवाडी पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा करून घटनेचा तपास सुरू केला आहे. अंबरनाथमधील नेवाळी या ग्रामीण भागात एका शेतकऱ्याच्या भाताच्या भाऱ्यांना अज्ञातानं आग लावली. आगीमुळे संपूर्ण भात जळून खाक झाला. यामुळे शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालं असून जनावरांच्या चाऱ्याचाही प्रश्न निर्माण झाला आहे. मुंबईतल्या चेंबूर माहुल इथं असलेल्या भारत पेट्रोलियम कंपनीतील इंधन वाहिनीला आग लागली होती. यामध्ये जीवितहानी झाली नसली तरी मोठ्या प्रमाणात धुराचे लोट हवेमध्ये दिसत होते. यामुळे परिसरात एकच धावपळ उडाली आणि भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. महाराष्ट्र नवनिर्माण चित्रपट सेनेच्या उपाध्यक्षपदी अभिनेत्री सायली संजीवची निवड करण्यात आली आहे. काहे दिया परदेसी ही सायलीची लोकप्रिय मालिका होती. त्यानंतर ती यू टर्न या वेबसिरीजमध्ये झळकली. कोल्हापुरातील दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे. गोकुळकडून गाईच्या दुधाच्या खरेदीत 2 रुपयांची वाढ करण्यात आली, तर म्हशीच्या दुधाच्या खरेदीत 1 रुपया 70 पैशाची वाढ करण्यात आली आहे. 1 फेब्रुवारीपासून नवीन दरानुसार दुधाची खरेदी गोकुळकडून केली जाणार आहे. नाशिकमध्ये विनयभंगाचा आरोप झालेल्या डॉक्टरनं आत्महत्या केली आहे. नाशिकमधील सिन्नरमध्ये ही घटना घडली. 7व्या मजल्यावरून उडी घेत त्यानं आपलं आयुष्य संपवलंय. पीडित महिला उपचार घेत असताना डॉक्टर गारे यांनी मला तू खूप आवडतेस असं म्हटलं. पीडित महिलेनं सिन्नर पोलिसात तक्रार दाखल केली. तक्रार दाखल केल्याच्या 3-4 तासामध्ये या डॉक्टरनं आत्महत्या केली आहे. पुण्यातील पाषाण तलावाजवळ जिवंत जुळी बाळं आढळली आहेत. 4 ते 5 दिवसांची ही बाळं आहेत. पोलीस आता याबद्दल आणखी चौकशी करतायत. या बाळांच्या रडण्यानं नागरिकांच्या डोळ्यातही पाणी आलं. जन्मलेल्या बाळांना या नागरिकांनी दूध पाजलं. मटण खवय्ये कोल्हापूरकरांसाठी आनंदाची बातमी. कोल्हापुरातील मटण दराच्या वादावर अखेर तोडगा निघालाय. 520 रुपये प्रति किलो मटण विकण्यावर एकमत झालंय. मटण विक्रेते आणि कृती समितीच्या बैठकीत निर्णय गेल्या 10 दिवसांपासून चर्चा सुरू होती, तो निर्णय झालाय. मटण विक्री बंद झालेली होती. मटणाच्या दरावर तोडगा निघाल्यानं खवय्यांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. कुठलीच अंडी प्लास्टिकची असू शकत नाहीत असा खुलासा नॅशनल एग्स कोऑर्डिनेशन कमिटीनं खास डेमोच्या माध्यमातून केलाय. प्लास्टिक अंड्यांच्या अफवांमुळे अंडी उत्पादक तसंच ग्राहकांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. प्लास्टिक अंड्यांच्या नावाखाली अंडी वाहतूक करणाऱ्या गाड्या रोखल्या जात आहेत. हे सगळं थांबवण्यासाठी नॅशनल एग्ज कोऑर्डिनेशन कमिटीनं पुढाकार घेतला. बेळगावमधील निपाणीतल्या मराठी साहित्य संमेलनाला परवानगी नाकारण्यात आली आहे. येत्या शनिवारी आणि रविवारी साहित्य संमेलन होणार आहे. महाराष्ट्रातील साहित्यिकांनी निपाणीत येऊ नये, कर्नाटक पोलिसांनी तसा इशारा दिलेला आहे. धनंजय मुंडेंच्या विधान परिषदेच्या रिक्त जागेसाठी राष्ट्रवादी Congress कडून संजय दौंड यांनी अर्ज दाखल केलेला आहे. माजी मंत्री पंडितराव दौंड यांचे ते पुत्र आहेत. संजय दौंड यांनी अनेक वर्ष बीड जिल्हा परिषदेचे सदस्य म्हणून काम पाहिलेलं आहे.
विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी Mahavikas Aghadi चे उमेदवार दुष्यांत चतुर्वेदी यांनी अर्ज दाखल केला. यावेळी नितीन राऊत, संजय राठोड, माणिकराव ठाकरे नेते यवतमाळमध्ये आलेले होते. बुलढाण्यातल्या टेंभुर्णा फाट्याजवळ खामगाव अकोला रोड या ST बस आणि ट्रकचा अपघात या ठिकाणी झाला. यामध्ये 26 प्रवासी जखमी झाले. त्यांना खामगाव सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आलं. सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. नागपूरमध्ये ट्रकची बोलेरो पिकअपला जोरदार धडक बसली. भीषण अपघात झाला. या अपघातात दोघांचा मृत्यू झाला तर एक जण गंभीर जखमी झालाय. या प्रकरणी आरोपी ट्रक चालकाला अटक करण्यात आली आहे. वाहतूक सप्ताहाच्या निमित्तानं जळगाव RTO विभागाच्या वतीनं वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर गांधीगिरी करत कारवाई करण्यात आली. वाहतुकीचे नियम मोडणाऱ्यांना गुलाब पुष्प देण्यात आलं. जळगाव शहरातील विविध चौकात ही मोहीम राबवण्यात आली. बारामतीतील शारदानगरमधील कृषी विज्ञान केंद्रामध्ये कृषी शेती प्रदर्शन आयोजित करण्यात आलं. येत्या 16 तारखेपासून हे प्रदर्शन सुरू होत आहे. 4 दिवस सुरू असणाऱ्या या प्रदर्शनाचं उद्घाटन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे स्वतः करणार आहेत. थंडीचा जोर वाढल्यामुळे सांगलीवर गर्द धुक्याची चादर पसरली आहे. या गर्द धुक्यातून मार्ग काढत वाहनधारकांना आपली वाहनं चालवावी लागतायत. धुक्यामुळे समोरचं काहीच दिसत नाहीये. वाहनधारकांना लाईट लावूनच वाहनं चालवावी लागतायत, पण काही सांगलीकर या धुक्याचा आनंदही घेत आहेत. अपघात कमी व्हावेत म्हणून वाहन चालक व नागरिकांमध्ये जनजागृती करण्यासाठी वाशिम वाहतूक शाखेच्या वतीनं जिल्ह्यात 17 जानेवारीपर्यंत रस्ता सुरक्षा सप्ताह आयोजित करण्यात आलाय. त्यावेळी शहरातील बसस्थानक परिसरात ऑटो चालक आणि नागरिकांना नियमांविषयी मार्गदर्शन करण्यात आलं. पतंगोत्सवाच्या निमित्तानं आज पुण्यातील रमणबाग प्रशालेमध्ये अनोखा कार्यक्रम पार पडला. या शाळेतील मुलांना नायलॉन आणि चायनीज मांजा न वापरण्याची सामूहिक शपथ देण्यात आली. विशेष म्हणजे यावेळी या सगळ्या मुलांची आसन व्यवस्था छानशा रंगीबेरंगी पतंगाच्या आकारात साकारण्यात आली होती. महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र प्रदेश इथल्या लोकांचं श्रद्धास्थान असलेले सोलापूरचं ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वराच्या यात्रेला धार्मिक विधीनुसार परंपरेनुसार सुरुवात झाली. 5 दिवस ही यात्रा चालणार आहे. यात्रेचं प्रमुख आकर्षण असलेला अक्षता सोहळ्याचा विधी आज संपन्न झाला. अमरावती जिल्ह्यामध्ये एक ध्येयवेडा तरुण गुरांचं रक्षण करणाऱ्या गुराख्यांचा जंगलात जाऊन सत्कार करतो. गुराख्यामुळेच आज गावातली जनावरं सही सलामत आहेत आणि म्हणूनच मोहन पुण नावाचा सामाजिक कार्यकर्ता आहे. खेड्यापाड्यात जातो, जिथे गुराखी दिसेल तिथे त्याचा घोंगडी आणि हार घालून सत्कार करतो. निर्भया बलात्कार प्रकरणी दोषींना सुनावण्यात आलेली फाशीची शिक्षा कायम ठेवण्यात आली. विनयकुमार शर्मा आणि मुकेश सिंग यांनी दाखल केलेली पुनर्विचार याचिका सुप्रीम कोर्टानं फेटाळली आहे. 22 जानेवारीला सकाळी 7 वाजता दोषींना फाशी देण्यात येणार आहे. दिल्ली विधानसभा निवडणुकांच्या रणधुमाळीला आता सुरुवात झाली आहे. सत्ताधारी आम आदमी आज सगळ्या 70 जागांवर आपले उमेदवार जाहीर त्यांनी केले. यापैकी नवी दिल्ली मतदारसंघातून स्वतः मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल निवडणूक लढवणार आहेत. केंद्र सरकारच्या आकडेवारीनुसार डिसेंबरमध्ये महागाई दर 7.35% गेला असून गेल्या 5 वर्षातला हा सर्वाधिक दर आहे. कांदा आणि भाजीपाल्याच्या किमतीत वाढ झाल्याने किरकोळ बाजारात डिसेंबरमध्ये महागाईचा आगडोंब उसळला.
इटलीतील नेपल्समध्ये 2 सबवे ट्रेन्सचा अपघात झाला. दोन्ही ट्रेन समोरासमोर येऊन आदळल्या. यात अनेक प्रवासी गंभीर जखमी झाले. यातील 2 प्रवासी गंभीर जखमी आहेत. अमेरिकेच्या उत्तर पश्चिम भागाला बर्फवृष्टीचा जोरदार तडाखा बसलाय. सिएटल आणि पोर्टलँड या भागामध्ये तुफान बर्फवृष्टी झाल्यानं जनजीवन विस्कळीत झालं. या बर्फवृष्टीमुळे रस्ते वाहतूक कोलमडली होती. अपघातांच्या संख्येत वाढही झाली आहे. काळ आला होता पण वेळ आली नव्हती अशी स्थिती ऑस्ट्रियाच्या एका पॅराग्लायडरची झाली आहे. थायलंडमध्ये जोहान्स नावाची व्यक्ती पॅराग्लायडिंग करत असताना वाऱ्यामुळे त्याच्या पॅराशूटची दिशा बदलली आणि तो थेट एका डोंगराच्या कड्यावर जाऊन अडकला. इथं अनेक तास तो लोंबकळत होता. सैफ अली खान आणि करीना कपूरचा मुलगा तैमूर अली खानची लोकप्रियता कोणत्याही सेलिब्रिटीपेक्षा कमी नाही आहे. त्याच्या प्रसिद्धीचा फायदा आता सैफ आणि करीनाला सुद्धा होताना दिसतोय. एका कार्यक्रमात फक्त 3 तासांच्या उपस्थितीसाठी दोघांना 1.5 कोटी रुपये देण्यात येणार आहेत. 92व्या अकॅडमी अवॉर्ड्स अर्थात ऑस्कर पुरस्कारांची नामांकनं जाहीर झाली आहेत. यावर्षी क्विंटन टॅरंटिनोचा Once Upon a Time in Hollywood आणि टोड फिलिप्सचा जोकर या ऑस्करच्या स्पर्धेत सर्वात पुढे आहेत. 7 विभागांमधील नामांकनामध्ये जोकरने बाजी मारली.